नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी वाटपाचा अर्ज ऑनलाईन कसा भरायचा हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गृह उपयोगी वस्तू संच मागणी अर्ज. जर यापूर्वी अर्ज केला असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करून आपली प्रिंट काढू शकता. जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर ह्या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की एम एच पासून सुरू होतो. मी टाकून घेतो. त्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर आपल्या मोबाईलवर ओ टी पी गेला नसेल तर ह्या ठिकाणी कोणताही आपल्याला सहा अंकी नंबर टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इनव्हॅलिड ओ टी पी म्हणत आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन येईल रिसेंड ओ टी पी. तर ह्या ठिकाणी परत आपल्याला रिसेंड ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर जो काही ओ टी पी आला असेल तो ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली O T P verify successfully झालेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पर्सनल डिटेल आपली येऊन जाईल संपूर्ण. या ठिकाणी काहीही आपल्याला टाईप वगैरे करण्याची आवश्यकता नाही. डायरेक्ट स्क्रोल करा आणि शिबिर निवडा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. खालच्या साईडला ज्या ठिकाणी आपल्याला जवळचं सेंटर असेल ते सेंटर ह्या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. याच सेंटरवर आपल्याला पुढे जी काय तारीख येईल त्या तारखेला आपल्याला जायचं आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट, त्यानंतर भेटीची तारीख, जी तारीख आपण ह्या ठिकाणी निवडणार आहोत त्याच आपल्याला तारखेला भांडे वाटप होणार आहेत आणि त्याच तारखेला आपल्याला भांडे मिळणार आहेत. तर या ठिकाणी मी दोन तारीख सिलेक्ट करून घेतो. तर याच तारखेला जे काही वरी आपण सेंटर निवडलेलं आहे त्या तारखेला आपल्याला त्या सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपलं आयडेंटिटी प्रूफ आणि जी काही आपली अपॉइंटमेंट प्रिंट करणार आहोत ही प्रिंट आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे आणि आपला त्या ठिकाणी आपला थंब आणि एक फोटो घेतला जाईल आणि आपल्याला भांडी वाटप केली जातील. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर कोणत्या एजंटनं तुम्हाला पैशाची मागणी केली तर ह्या ठिकाणी जी काही आपण पावती काढणार आहोत त्या पावतीवर सात आठ मोबाईल नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट करू शकता. कारण ही सेवा पूर्णपणे निशुल्क आहे, कोणालाही रुपया देण्याची आवश्यकता नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.